नमस्कार मित्रांनो, आपण त्या तिकडे कसबीच्या घाटावर शूटिंग करतोय. मित्रांनो, नदीकडे लावलेली फुलाची झाडं होती, आमच्या मित्रांनी आम्ही सहकार्याने लावली, पण कोणतं त्याला औषध मारलेलं आहे आणि असं मारलं की एक आड एक झाड सोडून मारलेलं आहे. शेवटी फुलाच झाड होतं ते. असं नाही करायचं मित्रांनो. <clears throat> झाडे जगवा झाडे वाचवा हा मंत्र मनात असून द्या, कारण झाडे आहे तर मनुष्य आहे, झाडे आहे तर ऑक्सिजन आहे आणि ऑक्सिजन आहे म्हणून मनुष्य आहे. झाडांची काळजी घ्या, सर्वच फुलझाडे फळझाडे सर्व झाडांची काळजी घ्या. आणि माझ्या ब्लॉगला इतरांनी तुमच्या मित्रांशी, वयस्कर मित्रांशी
शेअर करत राहा. धन्यवाद.
नानाला दुसरी बारडी घेऊन येते वर.
कुठं आहेत बारडे?
अहो, तिथं आहे काय नाना भरून आणणार?
हां, अरे थांबा थांबा, इधर बघा. थांबा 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 थांबा. अरे यायला मी इकडे धरली.
बारड्या घ्या, बारड्या घ्या. एक दोन, एक दोन पुढे लांब लावा तिथं. म्हणून एक दोन तीन बारड्याला हात लाव की.
कुठे फुडला तिकडे काय इथं?
नाही, वजन कमी होईल की.
मी खाली उकरून बघितलंय बरं का, काय वतलंय बितलंय का त्यात?
नाही, ह्याला फडा नाही जवळ असेल वाटतं हो.
नाही नाही नाही, फरक नाही लागला नाही. ही औषध मारलं ह्याच्यावर. कसं केलं, या झाडं वगळून औषध मारल्यात म्हणजे कळून की बाबा लक्षात आलं का तुमच्या?
हां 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 हां, अरे होय, एक झाड जळले, एक राहिले.
दाखवायसाठी म्हणजे दाखवायसाठी बाबा आम्ही औषध मारलं नाही. लक्षात घ्या सोडा.
यायला
ते पुढे ते पुढे करा, सोडा हे सोडा.
ही झाडं आयला काय ताप करतात काय कळ नाही यायला.
प्रकाश, ही चुकून चुकून औषध मारलेली झाड आहेत, लक्षात ठेवायचं.
विचार आहे मग सगळे जाऊन काय विचारा ना तर त्याच्या मालकाला.
कुणाला विचारायचं? नाही नाही, वाळल्यात नाही झाड, औषध मारल्यात.
एवढी मोठी झाडं वाळत नाही तो.
अहो वाळलं की असं एवढं वाळत नसते वर.
कुदळ कुदळ माझी कशी आत बसून झाली एवढं.
अहो असू दे की खरं हे.
नोकरी जात्या
बर, त्या ग्रामपंचायत बीएससी दिली नाही साधी. तू कुठला म्हटला कुठली वाडी आणली आणि ह्यो ठराव करणार.
काय करू काय ठराव?
पद्धती का नाही पाहिजे.
झाल्या
नाही, अजून लागेल.
एखाद्या पोटावर मारायला मग आम्ही गं बसलोय.
ए झालंय, मी आता माझं संपलंय, झालो रिटायर.
बघा त्याचं पुढे
ठराव करायला
नाही बळ्या,
तीच म्हटलं मी झालो रिटायर आता.
मला एक सांग,
बळ्या ए बळ्या बळ्या, दोरेच गुंडी चांगली आहे बघ, ती काढते दूर.
8 पोरं.
हा कधी
द्यायचं नसते.
तुम्ही
वड नाही आहे, पिंपळ आहे.
कुंडी घे, काय घे, फुकट लावलं.
दगडी पाल्यावर पाणी घाल.
आज काय कोणाचा आहे बळ्या?
आज मास्तरच आहे.
मास्तर येऊ काय?
माझा नाही, माळीच आहे. माळी
माळी साहेबाचा
महाळे साहेबांची आपण सोडला घे ना, बंद केलं ते.
गरजेचं खाली सोडला या.
पितोय हो, पण ते हा
एकट्या जाऊन पेत्र काय?
हे कुठं घालायला आलाय?
हे काय दिसत नाही, दगडीच पालाय की. यो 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 दिसला का? हा का इथं बळ्याच पायात एक आहे.
लय बारीक आहे बघ.
ए दगडी पाला त्या मंदिराच्या पुढे बेस्ट आलाय बरं का.
पाणी घालून आणि छाटणी करून झाडे वाचवण्याचा प्रयत्न मित्रांनो.
ते तुम्हाला खायला येणार होय. काय धंदा नाव घेऊन म्हणता घेतले.
झालं बघा त्या मास्टरची
काल मटण खाल्लं तर बरं वाटलं काय?
मला करा नाही किती
<laughs>
आधी वस्ती ना पोरात आता काय.
होय. बंडा, काल त्यांचं मटण खाल्लं बरं वाटलं शेतकऱ्याला,
हा अहो येतले चपल माणूस आहे.
आणि आज दुसरा खाणार असलं की चांगला नाही.
आणि नव दुसरं कोणाला नाव ठेवते का बघा एसटी फक्त मास्तरला.
मला परत नाही नाही, आज दुसरा कोणता त्याचा खाणार असलं की वाईट वाटतंय.
वेगळे दिवस
हे काय बरोबर अण्णा लागलाय काल
काल
ते आवाज कर गेला.
अण्णा तिथं पण जरा घाला, तिथं पण जरा घाला.
ब्रह्मा विष्णू महेश गेलते काल.
एसटी अण्णा ते गेलते शेतकऱ्याला जेवायला.
हा हे घ्या,
तीच गेलती हो.
मास्तर जेवण देतात काय?
हा.
कोण मास्तर जेवण देतात?
हे ते तिथे काय जॉय असते हो, एक जण ह्यो, एक जण त्यो, एक जण त्यो, अशी येऊ दे हो.
हां, म्हणून असं देतात काय बा.
असं छड्डी काढून देत नाहीत.
असं कुठे जरा लक्षण कमी आहेत, हे पाकच हे झाले.
बघा मुळे हाय पाट फुटलं तर नशीब आपलं, नाही तर राहिलं सेम हाय असं ताट तिकडं होता, तिकडं होता,
हे एवढं राहिली की होतो याला
त्याच्यात होता आपल्या जीव.
तिकडं होता. निम्म्यातलं लालाची लाल आणि ती सगळी लावून
अरे
पाणी अजून लावायचं काय? तो माणूस चालू करून नुकतंच गेलाय मोटर आणि मग पडले.
बंद करून गेला, चालू गेला.
चालू करून गेलता आणि मग पडले जाकवेल ते. नशीब बघायचे कुठं बेकार घावलं नसतं असलं बेकार पडले.
गावला नसता म्हणजे काही कळलंच नसतो यो खाली हाय यो.
होय,
चला मारलं का ते?
मग ती तोडली शेंडे.
मारा मारा थांब थांब तिथं.
मनामध्ये आलं की करून सोडायचं बघा,
हा मनामध्ये
मनामध्ये आलं की करून सोडायचं.
करून सोडायचं.
2-3 दिवस झाला आळी करायचं नुसता चर्चाच आहे नुसता. अरे ते आणायचं कोण, हत्यार पाहिजे त्याला.
ऊसाचा पालापाचोळा नष्ट करताना जमिनीतील कृमी देखील नष्ट होतात, त्यामुळे काळजी घ्या, त्याचा खतासारखा वापर करा. धन्यवाद.